नमस्कार पालकांनो, तुमचं मूल खूप हट्टी होतं आहे का? तर हे असं मुलांचं स्टबन होणं, खूप हट्टी होणं, जिद्दी होणं, अजिबात न ऐकणं याने आपण अगदी वैतागून जातो नाही का? पण मूल जर अशा पद्धतीने वागत असेल तर त्याच्यामागची कारणं आधी समजावून घ्यायला पाहिजे. त्याच्यात आपल्याला स्वतःमध्ये काय दुरुस्ती करता येईल याचा विचार करायला पाहिजे. मी तर असं म्हणेन की तुम्ही एक कागद आणि पेन घ्या आणि दिवसभरात तुमच्या मुलांना तुम्ही किती वेळा सूचना देता, किती वेळा कमांड देता, किती वेळा ऑर्डर करता, असा बस, तसा उठ, हे कर, ते कर, हे इथे ठेव, ते तिथे ठेव. आपल्या सूचनांचा अक्षरशः पाऊस पडत असतो आणि हे सारखं सारखं ऐकल्यामुळे अक्षरशः उठल्यापासून ते झोपेपर्यंत हे तुमचे जे सतत सूचना देण्याचं काम चालू असतं त्यामुळे मुलं खूप फर्स्ट्रेट होतात, वैतागून जातात. मग त्यातूनच त्यांचा जिद्दीपणा निर्माण होतो की नाही आम्ही करणार, नाही आम्ही ऐकणार. दुसरी गोष्ट, आपण मुलांना कंपॅरिझन करून, तुलना करून किती दुखावत असतो की बघ तुझी बहीण किती छान करते, तो तुझा मित्र अभ्यासात किती हुशार आहे, ती त्यांची अमकी तमकी स्पोर्ट्समध्ये किती छान करते, किती वेगवेगळ्या प्रकारचे क्लासेस आहेत, एकाच वेळेला सगळ्या प्रकारच्या क्लासमध्ये जाऊन किती छान पद्धतीने यश मिळवतो, नाही तर तू अतिशय आळशी, कुठलीच गोष्ट पूर्ण करायला नको, घेतलीस आणि सोडून दिलीस. असं जे आपण म्हणतो त्याचा मुलांवरती खरोखरच मानसशास्त्रीयदृष्ट्या सायकोलॉजिकली अतिशय खोलवर असा परिणाम होतो. मुलांची सेल्फ एस्टीम, त्यांचा स्वतःबद्दलचा विश्वास हा खूप कमी व्हायला लागतो. मग आणखी एक गोष्ट पालक करतात ती म्हणजे मायक्रो मॅनेजिंग. मुलाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची स्वतःची अशी काही ना काहीतरी नाक खुपसणं, हस्तक्षेप करणं असतं. मुलांनी कोणते कपडे घालवा घालावे हे ते स्वतःच ठरवतात. त्याच्यामागची कारणं अशी असतात की मुलांना कुठे कळतं काय घालायला पाहिजे, कुठल्याही प्रकारची पॅन्ट, कुठल्याही प्रकारचा शर्ट घालतात, असं अतरंगी कॉम्बिनेशन करू द्यायचं का त्यांना? हो, करू देत. त्यांना त्यांचा अधिकार मिळू दे, त्यांच्यावर जबाबदारी टाका, हे त्यांना करू द्या, त्यांना स्वतःचा चार्ज घेऊ द्या. त्यांना कशा पद्धतीने हे कॉम्बिनेशन्स करायचे आहेत हे हळूहळू शिकतील. जर आपण प्रत्येक गोष्टीचं मॅनेजमेंट आपण स्वतःच करायला लागलो तर मुलांना स्वतःच्या आयुष्याचे निर्णय घेण्याची सुरुवात जी इथपासून व्हायला पाहिजे ती आपण करण्याची संधी देत नाही आहोत. चौथी गोष्ट, मुलं जेव्हा अशी जिद्दी किंवा हट्टी वागतात त्यावेळेला आपण किती फर्स्ट्रेटेड होतो, आपण अतिशय चिडतो, निराश होतो, आपला टोन जो असतो तोही वाढतो आणि आपण चटकन प्रतिक्रिया देतो, रिॲक्ट होतो. मग जर मुलं अशा पद्धतीने वागत असतील तर आपण खऱ्याच अर्थाने त्यांना थांबवण्याचं काम करत असतो. तेव्हा जसं आपल्याकडून घडतं आहे तसंच मुलांकडूनही घडतं आहे.
पाचवी महत्त्वाची गोष्ट आपण ही लक्षात घेतली पाहिजे की जर मूल काहीतरी मागत असेल आणि हट्टीपणा करत असेल, आपण मुलांना डायरेक्ट म्हणतो की असं वेड्यासारखं वागणं ताबडतोब बंद कर, इतक्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी काय नाटकं करतोस रे, काय टँट्रम करतोयस. आपण खरं म्हणजे छोटी गोष्ट आणि नाटकं असा एक प्रकारे कनेक्शन आणि लॉजिकल रिझनिंग जसा मुलांना सांगतो तर ह्याचा संबंध मुलांना बरोबर कळतो, कारण त्यांचा प्रीफ्रंटल कॉर्टेक्स हा खूप लवकर या गोष्टी रिसीव्ह करतो की अमुक एका गोष्टीसाठी असं वागायचं असतं. मग आपण जर मुलांना हे सगळं सांगत असतो तर आपण मुलांशी अतिशय गुडीगुडी वागून, वरवर चीजचं आपण फ्लेवर टाकून त्यांच्याशी बोलत असताना आपल्याला जसं पाहिजे तसंच करून घेत असतो. तर मग आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे पालकांनो की आपण स्वतःच जोपर्यंत काही बदल करत नाही, आपल्या पालकत्वात जर जोपर्यंत आपण बदल करत नाही तोपर्यंत मुलांच्या वागण्यामध्ये बदल होतच नाहीत. आपल्याला आधी स्वतःवर काम करायला लागेल आणि मग पहा तुमची मुलं किती छान वागतील, किती छान ऐकतील. तुम्हाला तुमच्या पालकत्वाच्या ॲप्रोचमध्ये बदल करण्याची गरज आहे. याचा अर्थ असा अजिबात नाही आहे की मुलांना वाटेल ते करू द्यायचं आहे, हट्टीपणा करू द्यायचा आहे. पण ज्यावेळेला मूल असं वागत असेल त्यावेळेला सिच्युएशन काय आहे, कारण काय आहे, आपण त्याला पुरेसा वेळ देतो आहोत का, की चटकन रिॲक्ट होतो आहे किंवा तुलना करतो आहे का, या सगळ्या गोष्टींचा नीटसा विचार केला तर आपण मुलांना या हट्टीपणापासून निश्चित थांबवू शकतो, त्यांचा हा स्वभाव आपण कमी करू शकतो. धन्यवाद.